लोकशाही मूल्यांविरुद्ध जी मंडळी वागतात त्यांच्याविरुद्ध तुम्ही तुमचा झगडा आहे, तुम्ही सविस्तरपणे सांगितलंय. प्रश्न हा आहे की तुम्ही पार्टी बनला तर त्यामुळे तुम्ही ठराविक लोकांच्या हातचं राजकीय बाहुली बनले आहेत, तुम्ही सुपारी घेतली या दर्जाचे आरोप तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा होत आहे की श्याम म्हणजे देवेंद्र फडणवीस सारख्या उपमुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया अशी आहे की श्याम मानवांकडून हे अपेक्षित नव्हतं, श्याम मानव सुपारी घेतात, हे तुमच्या आयुष्यात असं पहिल्यांदा घडतंय. याचं कारण मला असं वाटतं की तुम्ही आतापर्यंत यांना पराभूत करायचं पद्धत ठीक आहे, यांना निवडून द्या याची काही गरज होती का? या लोकांना निवडून द्या, कारण सामान्य माणूस असा विचार करतो की हे दोन्ही सारखेच आहेत, मानवांनी यांना पराभूत का, हे लोकशाहीचा का घोटाळा आहे, गेल्या 4 वर्षातली यांची कारकीर्द इथपर्यंत ठीक आहे, पण यांना निवडून द्या ही मग अशी मानव कशाला करतात?
असताना एक असंदिग्ध भूमिका घेतली तर त्याचा काहीही परिणाम होत नाही. मी अतिशय जवळून पाहिलेला आहे. आमचे सर्वोदयी लोक चांगल्या माणसांना निवडून द्या म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार करायचे आणि त्याचा काही इम्पॅक्ट व्हायचा नाही. जनता पार्टीच्या काळामध्ये ज्यावेळेस 77-78च्या निवडणुकांचा प्रचार मी केला त्यावेळेस आमच्यासोबत कोण होतं? ज्या बीजेपीला आज मी विरोध करतो आहे त्याच बीजेपीचा पक्ष जनसंघ मानला जायचा, तो जनसंघ आणि जामुनराव धोटेंचा फॉरवर्ड ब्लॉक, विदर्भामध्ये दोनच पक्ष होते आणि थोडे बहुत कम्युनिस्ट होते. या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही जनता पार्टीची निर्मिती केली होती आणि जनता पार्टीला डायरेक्टली निवडून द्या आणि काँग्रेसचा पराभव करा याच पद्धतीचा प्रचार केला होता आणि त्याचा देशभर एक इम्पॅक्ट आला आणि पहिल्यांदा या देशामध्ये काँग्रेसचं सरकार बदललं केंद्रामधलं, हा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये अशी संदिग्ध असंदिग्ध भूमिका घ्यावी लागते. कोणत्याही लोकांमध्ये केवळ भ्रम पसरेल या पद्धतीची भूमिका घेऊन चालत नाही. बीजेपीला पराभूत करा आणि कोणालाही निवडून द्या, जे लोकशाहीचं संरक्षण करतील, जे निवडून येऊ शकतील, लोकशाहीला वाचवतील, घटनेबद्दल आग्रही असतील, त्यांच्याबद्दलच आपण म्हणू शकतो की त्यांना निवडून द्या. आणि मी काय असं गमतीनं म्हणत नाहीये केवळ केवळ बीजेपीचा पराभव करा आणि यांना निवडून द्या. याआधी इंडिया आघाडीमधल्या किमान महाराष्ट्र संबंधित जे घटक आहेत त्या सगळ्या महत्वाच्या नेत्यांशी मी वारंवार भेटलेलो आहे, चर्चा केलेली आहे, खात्री करून घेतलेली आहे की ही माणसं घटनेचं संरक्षण करतील आणि घटनेची चारही मूल्य अंमलात आणण्याबद्दल आग्रही असतील. राहुल गांधींविषयी मला तो विश्वास आहे, त्यांच्याविषयी त्यांच्यासोबत मी प्रत्यक्ष बोललोही आहे. सातत्यानं ते बोलतात काय, लोकांपुढे मांडणी करतात काय याचा मी अभ्यास करत आलेलो आहे.
आणि विशेषत्वानं काँग्रेसने जे न्यायपत्र प्रसिद्ध केलेलं आहे, त्यांचा जो लोकसभे आधीचा जाहीरनामा आहे तो अतिशय उत्तम आहे. मी तर असं म्हणेल की नेहरूंनंतर पहिल्यांदा काँग्रेसला खऱ्या अर्थानं जाण आली आणि त्यांच्यामध्ये या पद्धतीची जागरूकता निर्माण झाली की लोकशाहीमधली आपली जी चार मूल्य जी घटनेनं आपल्याला प्रदान केलेली आहे आणि आग्रहानं ती अंमलात आणावी असा आग्रह ठेवलेला आहे, त्या दिशेनं वाटचाल करण्यासंबंधी त्यांनी पावलं उचलण्याचं आश्वासन दिलेलं आहे. राहुल गांधींविषयी दुसरी एक खात्री आपण बाळगू शकतो की ते अतिशय आग्रहानं दिलेली वचनं अंमलात आणण्यासाठी आपल्या पार्टीला प्रवृत्त करतात, त्यावर त्या पद्धतीनं अधिकार गाजवतात म्हणा, त्यांच्यावर दबाव आणतात म्हणा, आपलं कमिटमेंट पाळण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करतात. हे कर्नाटकमधल्या, त्यानंतर तेलंगणामधल्या त्यांच्या शासनामधनं आपल्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर या पद्धतीनं आपण विश्वास ठेवू शकतो. शरद पवारांना मी गेले 50 वर्ष त्यांचं राजकारण जवळून पाहतो आहे. मी सामाजिक क्षेत्रामध्ये जरी काम करत असलो आणि पत्रकार म्हणून जरी काम करत असलो तरी जागरूकपणे राजकारणी लोक काय निर्णय घेतात, कसे वागतात, काय बोलतात याकडे माझं अतिशय बारीक लक्ष राहिलेलं आहे. त्यांच्याविषयी मनामध्ये कुठेही शंका बाळगण्याचं कारणच नव्हतं, तरीही त्यांच्याशी या चर्चेमध्ये या मुद्द्यांबाबत विस्तारानं बोलणं झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांची जी प्रतिमा लोकांमध्ये आहे आणि प्रत्यक्ष त्यांचा स्वभाव आणि त्यांचे विचार यामध्ये खूप मोठं अंतर आहे, माझ्या सुरुवातीलाच पहिल्या भेटीमध्ये लक्षात आलेलं होतं. आणि हळूहळू त्यांची वेगळी प्रतिमा ते मुख्यमंत्री झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेपर्यंत मोठ्या प्रमाणावर पोहोचलेली आहे. आणि असं असताना सुद्धा मी अतिशय आग्रहानं त्यांच्यासोबत बोलताना मी विचारलं होतं की तुम्हाला घटनेमधली, प्रस्तावनेमधली ही चारही मूल्य मान्य आहेत काय, त्याबद्दल तुम्ही आग्रही आहेत काय? त्यावर त्यांचं उत्तर असंच होतं, अर्थात मी आग्रही आहेच, ही चारही मूल्य मला मान्य आहेच, याबद्दल शंकाच घ्यायचं काही कारण नाही. आणि ते ज्या पद्धतीनं हिंदुत्वाचे डेफिनेशन करतात ती चार मूल्यांच्या आड येणारी त्यांची डेफिनेशन नाही आहे. स्पष्टता ते बोलताना म्हणतात की आमचं देवळात घंटा वाजवणारं, घंटा बडवणारं हिंदुत्व नाही, आमचं शेंडी जाणव्यांचं हिंदुत्व नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना असं म्हणायचंय की आमचं हिंदुत्व हे चातुर्वर्ण्य मांडणारं नाही, म्हणजे शेंडी जाणव्यांचं नाही, देवळात घंटा बडवणारं नाही. याचा अर्थ आम्ही केवळ टाळ कुटत बसणार नाही, केवळ घंटा बडवत बसणार नाही, केवळ अंधश्रद्धा बाळगत किंवा भक्ती करत बसणार नाही, याच्या पलीकडे आणखी वेगळ्या पद्धतीनं आमचं हिंदुत्व आहे. त्यानंतर त्यांचं आणखी अलीकडच्या काळामधलं एक अतिशय सुंदर वाक्य आहे की आमचं हिंदुत्व घराघरातली चूल पेटवणारं आहे, झोपड्या जाळणारं आणि घर जाळणारं नाही. याचा अर्थ आमचं हिंदुत्व हे विकासाचं हिंदुत्व आहे.
लोकांमध्ये हिंसक प्रवृत्ती निर्माण करणं, एक दुसऱ्यांची घरं उद्ध्वस्त करणं, या पद्धतीचं सांप्रदायिक वातावरण निर्माण करणारं आमचं हिंदुत्व नाही. त्यामुळे त्यांनी आपलं हिंदुत्व जे प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व राहिलेलं आहे आणि प्रबोधनकार ठाकरेंविषयी मी सातत्यानं माझ्या विषयांमध्ये मांडणी करत आलेलो आहे, ते हिंदुत्व ते बोलत आहेत आणि ते कुठेही भारतीय राज्यघटनेच्या आड येणारं हिंदुत्व नाही. आणि त्यामुळं किमान महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीबद्दल मी अतिशय खात्रीलायक बोलू शकतो की ही माणसं या राज्यघटनेच्या चारही मूल्यांना न्याय देतील, लोकशाहीला न्याय देतील. आणि म्हणून मी अतिशय आग्रहानं महाविकास आघाडीला म्हणजे इंडिया आघाडीला निवडून द्या असं जाहीर आवाहन करतो आहे.